आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. चोपडा तालुक्यात नाला खोलीकरणामुळे शेतातील विहीर व ट्यूबवेअरचे पाणी पातळीत वाढ. चोपडा तालुक्यात पाऊस कमी झाल्यावर देखील खळखळ वाहतोय नाला, शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुका सातपुडा पर्वतरांगाच्या पायथ्याशी वसलेल्या तालुक्यात सातशे मिलीमीटर पर्जन्यमान व दरवर्षी होत असतो, परंतु यावर्षी पाऊस कमी झाल्यानं नदी नाल्यांना देखील पूर आलेला नाही. तालुक्यात सामाजिक संस्थांच्या माध्यमातून काही भागांमध्ये नाला बांध बांधण्यात आला आहे, तर काही ठिकाणी नाला खोलीकरण करण्यात आला असल्यानं त्या नाल्यात पाणी साचल्यानं त्याचा फायदा परिसरातील शेतकऱ्यांना होताना दिसत आहे. चोपडा तालुक्यातील विरवाडा बोरा अंजटी रस्त्यावर सातपुडा पर्वत पायथ्याशी असलेला पांझर तलाव ओव्हरफ्लो झाल्यानंतर वाहत असलेल्या नाल्यावर गेल्या काही वर्षांपूर्वी नाला बांध बांधण्यात आला होता. त्या नाल्याचं खोलीकरण करण्यात आल्यानं यावर्षी पावसाचं प्रमाण कमी झाल्यावर देखील हा नाला खळखळ वाहत आहे. त्याचा फायदा शेतातील विहीर व ट्यूबवेअर यांना होत असल्यानं पाणी पातळीत वाढ झालेली आहे. अजून तसेच नाला खोलीकरण चोपडा तालुक्यात झाल्यानं शेतकऱ्यांना पाणी टंचाईचा सामना करावा लागणार नाही, असं शेतकऱ्यांकडून सांगितलं जात आहे.
माझे नाव मोहनसिंग जवानसिंग पाटील, राहणार विरवाडे. हा अ, नाला जो आहे, ह्या नाल्याचं नाव म्हणून अ, निसाण्या नाला म्हणून याला ओळखलं जातं. आणि ह्या निसाण्या नाल्यावर अ, ह्या निसाण्या नाल्यावर आपले डॉक्टर डॉक्टर प्रशांत आणि प्रमोद भाई यांच्या सहयोगाने जे काम झालेलं आहे नाला खुली करण्याचं, त्यामुळे आमच्या विरवाडा गावाला ह्या पाण्यापासून खूपच फायदा झालेला आहे. आणि Vitthal V Vitthal B C I ॲप्रो ह्या यांच्या संयुक्ताने हे काम नाला खोली करण्याचं झालेलं आहे. याच्यामुळे आमच्या इकडच्या ज्या व याला वरची खेळ असं नाव म्हटलं जातं, त्या पूर्ण भागेला पाण्याचा प्रवाह खूप वाढलेला आहे. विहिरींना मी माझ्या स्वतःच्या विहिरीची गोष्ट तुम्हाला सांगतो आहे की ह्या पाच वर्षा अगोदर माझ्या विहिरीत फक्त अर्धा ते पाऊण तास विहीर चालत होती आणि हे काम झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या वर्षी माझ्या विहिरीत कंप्लीट दोन मोटर चालू असतात. आणि याच्या अगोदर मी शेतीमध्ये बागायत कर करू शकत नव्हतो. याच्या अगोदर मी सुळबाबूळ लावलेला होता. आता मी त्या क्षेत्रात अ, पपई घेतली, अद्रक लावलेलं आहे. म्हणजे पाण्याचं जे पर्क्युलेशन आहे जमिनीत ते मोठ्या प्रमाणात झालेलं आहे.
यावर्षी आपल्या भागामध्ये पावसाचं प्रमाण कमी आहे आणि बरेच शेतकऱ्यांना त्या पिकांचा पावसाचा सामना करावा लागत आहे. तशी परिस्थिती आपल्याकडे दिसत नाही. म्हणजे अजून असेच जे उपक्रम राबवले गेले तर याचा फायदा होऊ शकतो.
आपल्याकडे पाणी आळवा पाणी जिरवा हे मोहीम जी आहे ही खूप कमी प्रमाणात राबवली जाते, पण प्रमोद दादा आणि डॉक्टर प्रशांत यांनी हे काम इकडे आणलेलं आहे आणि जे काम केलं नाला खोली करण्याचं, याच्या आधी म्हणजे जो पाण्याची टंचाई होती ती खूप मोठ्या प्रमाणात होती. हे नाला खोलीकरण झाल्यामुळे पाण्याचा प्रवाह जो आहे तो एकदम मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना फायदा झालेला आहे. इथं
शेतातील ते ट्यूबवेल वगैरे त्याचा
ट्यूबवेल विहिरी सर्वांना पाण्याची वाढ झालेली आहे, कारण ह्या गड्डे भरल्यानंतर पाणी जे वाहत होतं याच्यामुळे डायरेक्ट बांध न बांधल्यामुळे हे पाणी सरळ वाहून जात होतं.
पाण्याची वाढ आहे.
हे बांध केल्यामुळे पाणी अडवलं गेलं, त्याच्यामुळे ते पाणी निर्माण होत चाललं आणि आम्हाला जे विहिरींना फायदा होतोय तो खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे.
म्हणजे नाला खोलीकरण आणि बांध हे अत्यावश्यक आहे.
अत्यावश्यक आहे. आणि सर याच्या अगोदर जे हे जे अपूर्ण काम आहे डॉक्टर प्रशांत आणि प्रमोद साहेब यांच्याकडनं जे झालेलं आहे हे अजून खोली करण्याचे काम वाढावं बा ही यांना विनंती, नम्र विनंती आहे. आणि यांना आम्ही एवढा धन्यवाद देऊ, मनापासून धन्यवाद देऊ शकतो साहेब की हे शब्दांनी बोलता येणार नाही.
मा माझं नाव वसंत रामदास कोडी, विरवाडे. तर हा जो नाला आहे याला निसाने नाला असं म्हणतात. वरती याच्यावर लहान धरण आहे, पांजर तलाव म्हणतात त्याला. आणि त्याच्या अनुषंगाने हे जो आडे बांध बांधलेले आहेत मागच्या टायमाला, तर त्याच्या पलीकडे आज खोलाईकरण झालं. तर खोलाईकरणमुळे पाणी साचल्याने शेतकऱ्यांचा चांगला फायदा झालेला आहे इकडे.
यावर्षी आपल्या तालुक्यात पाव पाऊस कमी झालेला आहे.
हो, पाऊस तर कमीच आहे.
हां, अजूनही काही नाले वाहत नाही आहे, परंतु हा नाला जो आहे तो हा वाहताना दिसतो. क याचं कारण काय?
त्याचं कारण म्हणजे मागे खोलाईकरण चांगल्या प्रकारे झाली आहे या नाल्याची मागच्या दोन वर्षापूर्वी. आणि जो पांजर तलाव आहे तो वरफुल झालेला आहे आणि त्याची सुद्धा खोलाईकरण करणे गरजेचे आहे पांजर तलावाची, कारण की तो ऑलरेडी जो गड आहे गडच्या भरून गेलेला आहे.
आता
त्याची जर खोलाईकरण झाली तर अजूनही चांगला फायदा होईल शेतकऱ्यांचा.
आता या पाण्याचा फायदा किती शेतकऱ्यांना होताना दिसतो आजूबाजूच्या?
आजूबाजूचा म्हणजे जे इरवाडे शिवार आहे, बोराजंटी शिवार, इकडे आळगाव शिवार, म्हणजे पूर्ण दोन्ही तिन्ही गावांना चांगला फायदा आहे या नाल्याचा.
आपण आपल्या शेतामध्ये विहीर क खोदकाम केलेलं आहे, तर आधी पाणी लागत होतं का त्याला?
हो,
आणि
तर नाही, पहिल्यांदा तर विहिरीला एवढ्यावरती पाणी नव्हतंच इकडे, कारण की साठ साठ ऐंशी ऐंशी फूट नव्वद फूट विहिरी गेलेल्या आहेत आणि आळा बोर करावा लागत होता तेव्हा पाणी लागत होते. आता आपली जो ही विहीर आहे फक्त सत्तर फूट झालेली आहे. बिना आळा बोर करायचे ते म्हणजे आडे झीर लागलेले आहेत या पाण्यामुळे.
तो चांगला फायदा झालेला आहे.
शेतकऱ्यांना त्याचा ते पाण्याचा तो हे पाणी आडवा खोली नाला खोलीकरणाचा फायदा होतो आहे.
हो हो.
येणाऱ्या काळामध्ये जर
उलट उलट आजू जर अशी खोलाईकरण हे जो नाले बाकी आहेत त्यांच्यावर बी जर अशीच जर मोहीम राबवली गेली तर अजून गंजच फायदा होईल शेतकऱ्यांचा.
पाणी टंचाई भासणार.
हो, पाणी टंचाईपासून दूर होतील शेतकरी.
ओके.